जिल्हा परिषद केंद्रशाळा ब्रिटिशांकुश विहीर येथे उत्साहात शाळा प्रवेशोत्सव 2025 ते 26 साजरा. आमदार आमश्या दादा पाडवी यांच्या अध्यक्षतेखाली भव्य प्रवेश फेरी व सांस्कृतिक कार्यक्रम. Lokseva News 24 Tas प्रतिनिधी, ब्रिटिश अंकुश विहीर. आज दिनांक 16 जून 2025 रोजी जिल्हा परिषद केंद्रशाळा ब्रिटिश अंकुश विहीर येथे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक वर्ष 2025 ते 26च्या प्रथम दिवशी प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माननीय आमदार आमश्या दादा पाडवी यांनी भूषवले. विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी खास तयारी करण्यात आली होती. पारंपरिक वाद्यांच्या गजरात व बैलगाडीवरून भव्य स्वागत फेरी काढण्यात आली, ज्यात विद्यार्थी, शिक्षक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले. शाळेच्या परिसरात फुलांनी सजावट करण्यात आली होती. कार्यक्रमास नायब तहसीलदार श्री दिलीप गांगुर्डे, गटविकास अधिकारी श्री लालू पावरा, गटशिक्षणाधिकारी प्रशांत नरवाडे, सिनेट सदस्य डॉक्टर दिनेश खरात, केंद्रप्रमुख, शिक्षण विस्तार अधिकारी, मुख्याध्यापक, सर्व शिक्षकवृंद, तसेच ग्रामपंचायत सरपंच व सदस्य, शाळेचे शिक्षकेतर कर्मचारी, ग्रामस्थ, पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. माननीय आमदार आमश्या पाडवी यांनी आपल्या भाषणात गुणवत्तापूर्ण शिक्षण व विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शासन पातळीवर आवश्यक ती सर्व मदत करण्याचे आश्वासन दिले. त्यांनी विद्यार्थ्यांना नवा शैक्षणिक वर्ष सुरू करताना शुभेच्छा दिल्या आणि शिक्षणाची गरज व महत्त्व अधोरेखित केले. या कार्यक्रमात पारंपरिक वाद्याच्या गजरात विद्यार्थ्यांचे स्वागत यामुळे वातावरण प्रेरणादायी झाले. विशेषतः पालक व ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद हा कार्यक्रमाची यशस्वीता अधिकच उजळवणारा ठरला. Lokseva News 24 तास कडून महाराष्ट्राच्या सर्व विद्यार्थ्यांना नवीन शैक्षणिक वर्षासाठी मनःपूर्वक शुभेच्छा.